रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चार डिसेंबरला अगदी दोनच दिवस राहिलेले आहेत दत्त जयंतीला. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे जो की इच्छा प्राप्तीसाठी आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर दत्त महाराजांच्या कृपेने ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. डायरेक्ट उपाय कसा करायचा ते सांगते. तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ विकतच आणायचा, घरात असलेला ठेवणीचा नारळ घ्यायचा नाही किंवा कुणी दिलेला देखील नारळ घ्यायचा आहे. नवीन आपल्या पैशांनी नारळ विकत आणायचा. तुम्हाला तीन फुलं लागणार आहेत, तीन पिवळ्या रंगाची फुलं. आता कोणती फुलं, तर तुम्ही झेंडूची तीन पिवळ्या रंगाची फुलं घेऊ शकता, शेवंतीची घेऊ शकता किंवा मग चाफ्याची देखील पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत, तीन फुलं. आता पिवळ्या रंगाची नाही आहेत तर गुलाबाची तीन फुलं तुम्ही घेऊ शकता. एक नारळ, तीन पिवळ्या रंगाची किंवा गुलाबाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. कलावा लागणार आहे. कलावा म्हणजे काय, तर लाल पिवळा दोरा जो आपण हातामध्ये बांधतो तो दोरा, तो किती घ्यायचा, तर त्या नारळाला तीन वेळा गुंडाळला जाईल एवढा तो दोरा तुम्हाला घ्यायचा आहे. आता कलावा नाहीये तर पांढरा दोरा घ्या, त्याचे सात पदर करा आणि त्याला हळदी कुंकू लावा आणि मग तो तुम्ही घेऊ शकता. आणि कलावा जरी घेतला तरी सुद्धा त्याला हळदी कुंकू लावायचंच आहे. आता साहित्य काय लागणार आहे आपल्याला, तर अर्थात एक नारळ, कलावा, तीन पिवळ्या रंगाची कुठलीही पिवळ्या रंगाची फुलं किंवा मग आपली तीन गुलाबाची फुलं, त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी स्वच्छ जल घ्यायचं आहे, हळद टाकून घ्यायची आहे त्यामध्ये थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, परत साखर वेगळी आणि खडी साखर वेगळी घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा हे स कापूर, त्याचबरोबर तुपाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, दोनपैकी कुठलाही घेतला तरी चालेल. आता हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली म्हणजेच उंबराच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. स्वामींच्या मठात असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, कुठेही उंबराचं झाड असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी जल अर्पण करायचं. हा, त्याचबरोबर तीन उदबत्त्या घेऊन जायला विसरायचं नाही. तीनच उदबत्त्या का, तर ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तुम्हाला तीन उदबत्त्या घेऊन जायच्या असतात. आता तिथे गेल्यावर सगळ्यात आधी जल अर्पण करायचं. आपण पाण्यामध्ये हळद टाकलेलं जल आपण तिथे अर्पण करायचं. जोही तूप नेलं असेल किंवा तेल नेलं असेल तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा. तीन उदबत्ती नेल्या आहेत त्या तिथे लावायच्या, कापूर नेला असेल तर तो, फुलं, अशी व्यवस्थित छान औदुंबराची पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, हा आता तुम्ही तिथे आता आपली पूजा वगैरे झाली. आता आपण जी खडी साखर नेली आहे आणि जी साखर नेली आहे, खडी साखर ही एका पानावरती तिथे ठेवायची आणि जी साखर नेलेली आहे, मुंग्या असतातच, औदुंबराचं झाड आहे तिथे मुंग्याने असं होऊ शकतं, त्या मुंग्यांना ती साखर तुम्हाला खायला घालायची आहे. आलं लक्षात? आता ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे.
आता तिथेच बसायचं आहे. जो नारळ नेला होता तो नारळ घ्यायचा आहे. जो कलावा नेला होता तो कलावा तीन वेळा गुंडाळायचा आहे. गुंडाळत असताना मनामध्ये आपली जी काही इच्छा असेल ती बोलत बोलत मनातल्या मनात बोलत तो गुंडाळायचा आहे. आता त्यावरती तुम्हाला तीन फुलं, पिवळी फुलं झेंडूची असतील किंवा मग गुलाबाची तीन नेली असतील तर ती लाल रंगाची, ती तीन फुलं त्या नारळावरती ठेवायची आहेत. नारळ असा हातामध्ये पकडायचा आहे आणि सात प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. सात प्रदक्षिणा मारत असताना ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जप मोजायचा नाहीये, प्रदक्षिणा सात वेळा मारायच्या आहेत किंवा तुम्ही अकरा वेळा देखील मारू शकता. आता आधी संपूर्ण पूजा केली, नंतर उपाय केला. आता तो नारळ जो आहे तो नारळ तुम्हाला तसाच्या तसा उचलून सरळ स्वामींच्या मठामध्ये ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, आता बघा जिथेही औदुंबराचं झाड असतं की नाही तिथे दत्त महाराजांची मूर्ती वगैरे असतेच, तर तुम्ही तिथे ते ठेवू शकता. किंवा मग नसेल दत्त महाराजांचं मंदिर तर तुम्ही स्वामींच्या मठामध्ये ठेवला तरीही चालेल. आपली इच्छा बोलून तो नारळ तुम्हाला तिथे ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साधा सोपा अतिशय सुंदर असा एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल.